नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी, पुणे मांजरी, पुणे खडकी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे मांजरी, कांदा लोकल आवक आहे 90 क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला आहे 3000, सर्वसाधारण 3800, तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरीत 4500 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा लोकल आवक 41 क्विंटलची, तर पुणे पिंपरीमध्ये उन्हाळ कांदा आहे, कमीत कमी दर मिळाला आहे 3200, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 4000 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये 4800 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला आहे. तर इथेही कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळालेली आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी बाजार समिती, कांदा लोकल आवक 28 क्विंटलची, तर पुणे खडकीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 2600, तर सर्वसाधारण 3300 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पुणे खडकीत 4000 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडीत आवक 14,502 क्विंटलची, तर कांदा उन्हाळ पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 2000, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 3100, तर जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.